सरकार का आदेश, अदालत का आदेश और साथ ही आदेश जनते का अन्याय, अत्याचार और भ्रष्टाचार के खिलाफ एक बुलंद आवाज. आदेश जनते का अखबार और न्यूज़ चैनल देखना न भूलें. लाइक, शेयर और सब्सक्राइब करें.
शनिवारवाडा परिसरात सुरक्षेचे कर्तव्य बजावत असताना सव्वीस लाख पन्नास हजार रुपयांचा ऐवज प्रामाणिकपणे नागरिकांना परत करणाऱ्या अनिल बागाव या पुणे महापालिकेच्या सुरक्षा रक्षकाला पुणे पोलिसांतर्फे प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. बागाव हे दोन हजार बावीसपासून शनिवारवाडा येथे सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत आहेत. गोखलेनगर परिसरात वास्तव्यास असणारे बागाव यांनी गेल्या तीन वर्षात बॅग, मोबाईल, दागिने, रोख रक्कम यासह अनेक महत्त्वाच्या वस्तू हरवलेल्या नागरिकांना पोलीस प्रशासनाच्या मदतीने परत केल्या आहेत. त्यांच्या या प्रामाणिकतेची दखल घेत पुणे पोलीस परिमंडळ एकचे उपायुक्त संदीपसिंह गिल यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयामाला पवार यांच्या हस्ते त्यांना प्रशस्तीपत्रक देण्यात आले. शनिवारवाडा परिसरात दररोज हजारो पर्यटकांची वर्दळ असते. अशा ठिकाणी सतत जागरूक राहून हरवलेली वस्तू मूळ मालकापर्यंत पोहोचवणे हे अत्यंत जबाबदारीचे काम असते. बागाव यांनी ही जबाबदारी अत्यंत प्रामाणिकपणे निभावली आहे. बागाव यांनी म्हटलं की कर्तव्य हाच माझा खरा पुरस्कार आहे. जेव्हा काही हरवते तेव्हा लोक घाबरलेले असतात, पण तेच जर त्यांना पुन्हा मिळाले तर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहणे हीच माझी खरी कमाई आहे.